शेतकऱ्यांसाठी 11 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. तर जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. कांदा निर्यात बंदीमुळे नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांचे 1600 कोटींचे नुकसान. 2 महिने उलटले तरी केंद्र सरकारने लादलेली कांदा निर्यात बंदी उठली नसल्याने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे भाव कमालीचे घसरू लागलेले आहेत. तर काल या बाजार समितीत किमान 600 ते कमाल 1300 तर सरासरी 1100 रुपये क्विंटलने कांदा विकला जात होता. धक्कादायक बाब अशी की निर्यात बंदीमुळे नाशिक जिल्ह्यात 15 बाजार समितीमध्ये गेल्या 50 दिवसात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे 1600 कोटींचे दाखल झालेले आहे. भाव मिळत नसल्याने 2.5 एकर कोथिंबीरवर फिरवला नांगर. अगोदर कोथिंबीरीला भाव मिळत असल्याने शेतात 2.5 एकर कोथिंबीर लागवड केली होती. यासाठी बराच खर्च देखील आला होता. मात्र नंतर बाजारपेठमध्येच भावच कोथिंबीरीला मिळत नव्हता. फुकट भावाने मागणी होत होती. त्यामुळे नाईलाजाने त्यावर ट्रॅक्टर फिरवावे लागले असून शेतकऱ्यांच्या जीवनात अनेक अडचणी येत आहेत. येथील प्रयोगशाळेतील शेतकरी गणेश पायगन यांनी पारंपरिक पिकाला फाटा देत आपल्या 2.5 एकरात शेतात कोथिंबीरीची लागवड जी आहे ती केलेली होती. विदर्भ मराठवाड्यात पावसाचा इशारा. राज्यात पावसाला पोषक हवामान तयार झालेल्या किमान तापमानात वाढ झालेली असून उन्हाचा चटका आणि उकाडा वाढलेला आहे. विदर्भासह मराठवाड्यात विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे व येलो अलर्ट हवामान विभागाने जे आहे ते दिलेला आहे. उर्वरित राज्यात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढला आहे. हिमाचल प्रदेश आणि पंजाबमध्ये थंडीची लाट कायम आहे. राजस्थानमधील सीकर येथे देशाचा सपाट भूभागावरील निच्चांकी 2.7 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. तर पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तराखंड, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंडमध्ये किमान तापमान 5 ते 10 अंशाच्या दरम्यान आहे. वाईत हळदीला उच्चांकी 19,200 रुपये दर. बाजार समितीत 600 पोते नवीन हळदीची आवक, लिलावाला झाला प्रारंभ. तर सातारा येथील शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये आवारात 600 पोती नवीन हळदीची आवक झाली. त्यास क्विंटलला 16,000 ते 19,200 रुपये इतका उच्चांकी दर मिळाला. हळदीला लिलावाचा प्रारंभ गुरुवारी किसनवीर साखर कारखान्याच्या उपाध्यक्ष प्रमोद शिंदे, दिलीप पिसाळ, शशिकांत पवार, ॲड उदयसिंह पिसाळ, आत्माराम सोनवणे, शिवाजीराव पिसाळ, शंकर शिंदे व शिवाजी जमदाडे आदींच्या हस्ते करण्यात आला.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पीक नुकसानीसाठी 100% भरपाई देईल. 15,000 प्रतिबाधित एकर शेतकरी विमा दाव्याच्या रकमेची आतुरतेने वाट पाहत आहेत. डिसेंबरच्या सुरुवातीला वितरित करण्यात आलेल्या निधी विशेषतः यावर्षी अप्रत्याशित हवामानाच्या घटनांमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर आता शेतकऱ्यांना अत्यंत आवश्यक यामुळे दिलासा मिळेल. तर दाव्यांची वेळेवर निपटारा केल्याने शेतकऱ्यांना रब्बी पिकांच्या पेरणीला खर्चाची भरपाई करण्यात मदत होईल. त्यामुळे त्यांना घर खर्चाही काळजी जी आहे ती घेण्यात येईल. तर कर्जाची परतफेड करणे देखील शक्य होईल. तथापि नैसर्गिक आपत्ती दरम्यान उत्पन्नाच्या धक्क्यापासून सुरक्षित राहण्यासाठी निश्चित निश्चित मासिक उत्पन्न समर्थनासारख्या कायमस्वरूपी उपायांची आवश्यकता शेतकरी अधोरेखित करतात. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची रक्कम जी आहे ती सध्या तरी सर्व शेतकऱ्यांना मिळेल असं वाटत नाहीये. त्यामुळे काही शेतकऱ्यांचे कमेंट असे येतात की आम्हाला पीक विमा मिळत नाहीये, तर काही शेतकऱ्यांना मिळेल तर काहींना नाही, अशी आपल्याला स्थिती सुद्धा पाहायला मिळू शकते. आधार अभावी मिळेना शेतकऱ्यांना पीक विमा, 1.75 लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यात अडचणी. पंतप्रधान पीक विमा योजनेच्या खरीप 2023 हंगामात भाग घेतलेल्या शेतकऱ्यांना मध्य हंगामात प्रतिकूल परिस्थिती या घटकाखाली दिल्या जाणाऱ्या विमा भरपाईचे नियोजन आटोपले आहे. कृषी विभागाने केंद्र व राज्याकडे पाठपुरावा केल्यामुळे जवळपास 52.73 लाख शेतकऱ्यांना 2330 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर केलेली आहे. जानेवारी अखेर यातील 49.58 लाख शेतकऱ्यांना 2243 कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत, अशी माहिती जी आहे ते सूत्रांनी दिलेली आहे. तर जानेवारी अखेर 49.58 लाख शेतकऱ्यांना 2243 कोटी रुपये वितरित व 3.15 लाख शेतकऱ्यांना 87 कोटी रुपयांचे वितरित बाकी व 1.73 शेतकऱ्यांचे बँक खाते क्रमांक हे आधार क्रमांकाशी संलग्न नाही. 1000 रुपयांपेक्षा कमी विमा भरपाईची रक्कम असलेल्या यादीत 1.33 लाख शेतकरी यांच्यासाठी स्वतंत्र नियोजन सुरू व स्थानिक नैसर्गिक आपत्तीखाली 3.96 लाख शेतकऱ्यांना मिळाली भरपाई. पेरण्या करण्या इतपत पाऊस न झालेल्या घटकाखाली 29,541 शेतकऱ्यांना दिली 11.41 कोटींची भरपाई. नगर जिल्ह्यात रासायनिक खते वापरात 60% घट, 4 वर्षातील स्थिती, युरियाचा वापरही झाला कमी. तर राज्यातील काही जिल्ह्यात रासायनिक खतांचा वापर वाढल्याचा अहवाल आहे. नगर जिल्ह्यात मात्र गेल्या 4 वर्षाच्या तुलनेत यंदा सुमारे 60% रासायनिक खतांचा वापर कमी झालेला आहे. 2020-21 मध्ये खरीप, रब्बी, उन्हाळी हंगामातून मिळून 4,33,931 टन खतांचा वापर झाला. त्या तुलनेत यंदा 2023-24 आतापर्यंत जानेवारी 2024 अखेर 1,02,930 टन वापर झालेला आहे.
राज्यभरातील भाजीपाला उत्पादकांना आनंदाचे दिन, अच्छे दिन. तर शिरोळ तालुक्यातील स्थिती, बाजारात आवक घटल्याने भाज्यांचे वाढले दर. उन्हाची तीव्रता वाढल्याने भाजीपाल्याची आवक घटली असून भाज्यांचे दर वाढत आहेत. त्यामुळे भाजीपाला उत्पादकांना अच्छे दिन आले आहेत. शिरोळ तालुक्यात ऊस उत्पादनाबरोबरच भाजीपाला, फळभाजी तसेच विविध नवनवीन पिकांचे उत्पादन घेण्यास अग्रेसर असतो. त्यामुळे सर्वाधिक भाजीपाला पिकांचे उत्पादन घेणाऱ्या नांदणी तालुका शिरोळ गावाला भाजीपाल्यांचे आगार समजले जाते. तर मजुरांची कमतरता वाढलेली, मजूर पोषक वातावरण नसल्याने रोगराईचा प्रादुर्भाव, प्रदूषित पाणी यामुळे भाजीपाला उत्पादन खर्च वाढलेला आहे. याउलट या पिकांना हमीभाव नसल्याने ऊस पिकात आंतरपीक म्हणून पिके घेतली जात असतात. त्यामुळे भाजीपाला आवक बहुतांशी वेळी भाजीपाला उत्पादक आर्थिक तोट्यातच असतो. तर शेतकरी मित्रांसाठी तरी आता सध्या स्थितीला आनंदाची बातमी म्हणावं लागेल व मार्केटमध्ये भाजीपाला आवक घटल्याने दर वाढत आहेत. लिलावात चढ्या दराने भाजीपाला घेऊन विकावे लागत आहेत. दर वाढल्याने वाढीव दराचा भाजीपाला घेण्यास ग्राहक अनुत्सुक असल्याने रुटीन बसण्यास एक आठवडा जातो. किसान पेन्शन घेतली 1 कोटी, कधी भरणार? वसुली होईना, अपात्र शेतकरी नोटीसला जुमानेना. 907 शेतकऱ्यांकडून 9 लाख वसूल. जिल्ह्यातील मागील वर्षी 907 शेतकऱ्यांकडून पहिल्याच हप्त्याचे 9,16,000 रुपयांची वसुली करण्यात आली. तर उर्वरित शेतकऱ्यांकडून वसुली करण्यासाठी संबंधितांना नोटीस पाठवण्यात आली. 1 कोटी 10 लाख निधींची वसुली नाहीये. जिल्ह्यात एकूण 3883 शेतकरी अपात्र ठरले. त्यापैकी 107 शेतकऱ्यांना पहिला हप्ता परत केला, परंतु अन्य हप्ते परत केले नाहीत. सध्या 1 कोटी 10 लाखांवर निधी थकीत आहे. बँक समभागांच्या खरेदीचा लाभ. शेअर मार्केटबाबत मोठी बातमी. तर स्टॉक मार्केटबाबत एक अशी बातमी आहे की पेटीएम शेअर सुमारे 9% घसरले. पेटीएम ब्रँडची मालकी असलेल्या 197 कम्युनिकेशन्स लिमिटेड शेअर शुक्रवारी जवळपास 9 टक्क्यांनी घसरले, कारण गुंतवणूकदारांनी समभाग विक्री करणे सुरूच ठेवले.